मला तर आता अक्षरशः क- कंटाळा आलाय खरोखर, म्हणजे किती. तर हा बघा आपला किचनमधला वेस्टेज. वेस्टेज म्हणजे काय, याच्या मला ह्याची जास्त चिंता वाटते भाग्याची,
भिंतीकडे ढकला, भिंतीकडे टच करून ढकला. थांब थांब थांब.
कारण सगळ्याच गोष्टी नाही जमत. म्हणजे देवाची आता परडी घेतलेली आहे. आजचं तुम्हाला स्टेटस सांगते वाघ्या आणि शेरू यांचं. हे बघा कसे झोपलेत ते, त्यांना आज उठायला पण ताकद नाही आहे. पाय मोडून आलाय वाघ्या. आणि हा बघा हा शेट बघा बेडवरती आरामात झोपलेला आहे बघा कसे. त्यांना आज बाहेर नाही जायचं आहे, मारामाऱ्यावरून करून दमलेत ना दोघंजणं. जखमा चेहऱ्यावरती बघा किती जखमा. हा तर कोण, हा तर भाई भाई आहे हा आमच्या वाडीचा, सगळ्यांचा दादागिरी करायला हा मोठा भाई असतो ना तसला हा मवाली. आता बघा असं गपचूप बसलाय तो, बांधून ठेवलाय दोघांना पण. त्याला आता बाहेर एक राऊंड मारून आणलं आणि ह्याला तर बांधूनच ठेवलं आहे, ह्याचा पायच मोडला आहे, त्याला चालायची पण ताकद नाही. इतकं ह्या दोघांनी की नाही हैराण करून सोडलं आहे मला. रात्री अकरा वाजता त्याला घरी आणलेले आहे. तिकडनं फोन आला होता समीक्षेच्या इकडनं की पाय लंगडतोय म्हणून. तेव्हा मग कुणाल आणि कुणालचे बाबा गेले आणि त्याला जाऊन घेऊन आले. उपाशी, पोटात अन्न नाही, काय नाही काय नाही. सकाळी गेला होता काल, तो रात्र झाली तर मग घरी यायला मा तयार नाही बोला. कसं हलकं हलकं ऊन आहे ना, आत्ता आलेलं आहे. मग अशी मी सकाळी आम्ही उठलो ना, सकाळचं आता पण जास्त काही वाजलेलं नाही आहे, एकदम असं ढगाळ वातावरण होतं. पण आत्ता बघा सूर्यनारायण वर आलेले आहेत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आपल्या बागेमध्ये चाफा आज भरपूर फुललेला दिसला. मी आता केर कचरा काढत होते ना, तर लक्ष गेलं माझं, तर खूप चाफा फुललेला दिसतंय. मला असं वाटतंय की जवळजवळ पाच सहा फुलं तरी असतील, तर म्हटलं अगोदर काढून घेऊया. बरेच दिवस झाले इतका चाफा बघितलेला नाही ना, त्याच्यामुळे जरा आनंद होतोय. आणि वाघ्या शेरू यांनी जाम हैराण करून सोडलेलं आहे मला. तर आता अक्षरशः क- कंटाळा आलेला आहे खरोखर, म्हणजे किती ह्यांच्या मागे धावायचं असं सगळं झालेलं आहे. म्हणजे वाघ्याची तर हालत खराब आहे सध्या. पाय एवढं त्याला सुजला आहे, लंगडतोय, आता त्याला चालायचं पण ताकद नाही, इतकी त्याची परिस्थिती खराब आहे आज. कुणालच्या बाबांना म्हटलं नका सोडू आज, त्यांना बांधून ठेवूया. हे कुणालच्या बाबा ऐकत नाही, तो कुणाल पण ऐकत नाही आणि ते दोघंजण सोडतात, मग जाऊ दे जाऊ दे करतात. आणि जेवायला पण घरात येत नाही, काय नाही काय नाही. आता त्यांचं जेवण आहे ना बनवून ठेवलं आहे मी. रात्री उशिरा आला ना तो घरी अकरा वाजता वाघ्या आला, म्हणजे त्याला घ्यायला गेले होते दोघंजणं. आणि शेरू काल दुपारीच आला होता घरी, त्याला काही नंतरला सोडलेलं नाही. त्याला त्याचं पण अंग वगैरे भरपूर दुखतं आहे, त्याच्यामुळे तो घरी आला होता काल. आणि पोटात अन्न नाही, काय नाही काय नाही, भूक लागली असेल ना, असं सगळं आहे त्यांचं. खूप जाम धिंगाणा त्यांचं चालू आहे सध्या. चला आपण आपलं काम करूया, काय बोलून उपयोग नाही आहे आणि त्या मागे लागून काही उपयोग नाही आहे, ते तसेच वागणारच आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मी फक्त चाफा दाखवते एक फुललेला, आणि बाकीचे फुलं सगळे काढून घेते. सकाळी लवकर उठलेला पोर माझा, काम चालू आहे त्याचं ऑफिसचं.
हे बघा, हे चाफ्याचं फुल किती छान बघा, मस्त फुलले ना. अशीच फुलं वरच्या साईडला पण आहेत, पटापट काढून घेते. आणि किती फुलं आहेत ना ते तुम्हाला मी दाखवते हा. बघा किती सुंदर ही अशी भरपूर फुलली ना फुलं की म्हणजे खूप असं बरं वाटतं मग दाखवायला तुम्हाला. नंतर एखाद दोन असेल मग मजा येत नाही ना. म्हटलं चला आज भरपूर आहेत तर दाखवते मस्त चाफ्याचं. चला फुलं तर काढून घेतली मी चाफ्याची. तुम्हाला आता गुलाब दाखवते हा. किती सुंदर बघा गुलाब फुललेली आहेत. आणि त्याच्यावरती हे दवाचं पाणी किती सुंदर वाटतं बघा. <laughs> नैसर्गिक पाणी, कारण आहे ना हे पाऊस नाही पडलेलं आहे, दवाचंच पाणी आहे. जमीन आहे ना साधारण अशी सुकल्यासारखी झाले. आणि ह्या कळ्या पण बघा कशा हळूहळू ना फुलायला सुरुवात झालेली आहे. मस्त वाटतं ना कळ्या, ते बघायला खूप छान वाटतं बघा, मस्त वाटतात. आणि हे जेव्हा आता एकत्र फुलतील ना तेव्हा हे झाड इतकं सुंदर वाटतं, लांबून बघायला खूप छान वाटतं. मस्त झाले बघा गुलाब गुलाब. आणि नवीन नवीन बघा पुन्हा येत आहेत पालवी फुटलेली. याचं कटिंग केलं ना फूल की मग नवीन नवीन फुटवे फुटतात आणि मग भरपूर अशा कळ्या येतात. हे बघा इथे पण आहे असं. आता हे फूल आहे ना, मला असं वाटतं की आजचा दिवस राहील, मग उद्या परवामध्ये कटिंग करून टाकायचं, मग नवीन फुटवे त्याला येणारच आहे. छान वाटतं पण सुंदर एकदम. ही बघा भरपूर अशी फुलं ना काढून घेतली. जास्वंदी सध्या आपल्याकडे भरपूर फुलते, पण आजचं वैशिष्ट्य काय तर चाफा. म्हणजे खूप दिवसानंतर आहे ना इतका चाफा फुलला आहे. पाच सहा फुलं आहे ती चाफ्याची, अगदी छान. आणि सुगंध पण इतका सुंदर येतो ना या फुलांचा, मस्त. परडी भरली आपली फुलांनी. आता हे घरात ठेवते मी. चला जाऊया. कुठलं पाणी चालेल? हा तर मी दाखवते सगळ्यांना. तर हा बघा आपला किचनमधला वेस्टेज. वेस्टेज म्हणजे काय, सगळा कचरा, भाज्यांचा कचरा, सगळं सगळं ते दोन दिवस आहे ना पाणी टाकून भिजत ठेवलं होतं. आता ती बादली फुल भरलेली आहे, त्याच्यामुळे त्यातलं पाणी आता काढून घेतोय आणि ते आता टाकायचं झाडांना. झाडांना म्हणजे आता पाऊस पण पडून गेला आहे, पण तरी पण म्हटलं आता वास मारायला लागला ना त्या पाण्याचा, त्याच्यामुळे आता हे टाकतोय ना. चालेल ना असं हे चालेल ना आता टाकलं तर? खत झालं ना, खत तयार. ते तुम्हाला मी दाखवते हा. खताचं पाणी आहे, त्यात थोडंसं आता साधं पाणी ना मिक्स करायचं आणि एकदम स्ट्रॉंग आहे ते. आणि हे खूप चांगलं असतं. हे आमचं अदनमधनं असं चालू असतं खत करायचं झाडांना. हे आता थंडीपासनं सुरुवात करतो आम्ही, पण आता हे पाऊस पडतोय त्याच्यामुळे आता काय करायचं सांगा.
ह्याच्यामुळे झाडं आमची खूप चांगली झालीत. आपलं संत्र्याचं झाड ह्याच्यामुळे चांगलं झालं आहे ना. कुणाला जेव्हा दात घासतात ना म्हणून ते बोलत नाही आहेत. संत्र्याच्या झाडाला मी हेच घातलेलं आहे, हेच पाणी मी द्यायची, हे आपल्या घरच्या भाजीपाल्याचं वगैरे ना हे करून करून, आणि त्याच्यामुळे ते संत्र्याचं झाड बघा खूप छान झालं. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं वाटतं मी, बघा तुम्ही व्हिडिओ नसेल बघितला तर. आणि आता जो कचरा जो आहे ना तो पण झाडांच्या मुळाशी टाकून द्यायचा, सगळं चांगलं असतं ते, वेस्टेज असतं ना ते. पपनीचं झाड आहे ना त्याला टाकलं बघा हे असं. त्याच्यानंतर वर माती चेपून टाकायची की झालं आपलं काम. हे असं सगळं थंडीतनं आमचं चालू होतं काम, पण आता हे पाऊस आहे त्याच्यामुळे सगळं गडबड होऊन गेलेली आहे कामाची, झाडांचं सगळं करायचं आहे आम्हाला आता परत. पण काय करायचं, ह्या पावसाने सगळं उलटं सुलटं चक्कर झालेलं आहे. पाणी टाकतात कुणाला जेव्हा लाईट गेली आमच्याकडे, मग अशी आलेली परत गेली. आता मी जरा किचन आवरून घेते, त्याच्यानंतर आंघोळ्या पांघोळ्या होतील. आणि ते पाणी आता आहे ते कुणाला जेव्हा टाकतील ते आता आंघोळीला जातो, त्यांना म्हटलं आधी टाकून घ्या, परत मग ते वास मारतो ना हाताला वगैरे, त्याच्यामुळे मग आता ते गेलेले आहेत. खूप स्ट्रॉंग वास येतो या खताचा, पण खूप चांगलं आहे हे खत. हा वेस्टेज जे असतं ना आपल्या किचनमधलं खूप चांगलं आहे. गेल्या वर्षीपासून हा प्रयोग ना आम्ही केला होता आणि त्याच्यामुळेच आपले जे बहुतेक झाडं आहेत ना खूप छान झालेले आहेत ह्या खतामुळे. जास्त करून संत्र्याचं झाड मस्त झालेलं आहे. तुम्हाला दाखवलं बघा मागच्या व्हिडिओमध्ये संत्रे कशी धरायला सुरुवात झाली इथे. तर ह्या वेस्टेजमुळेच ते सगळं झालं आहे, कारण ते खताचं पाणी ना तिकडे नेऊन नेऊन मी टाकायची ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता बघू, आता हळूहळू ते पण चालू करूया. तर घरातली सगळी झाडलोट करून झाली होती, फक्त ही जी मागची पडवी आहे ना ती बाकी होती, कारण आज ना मला ही चक्की साफ करायची होती. म्हणजे मला असं वाटतं की एक पाच सहा दिवस झाले असतील, तुमच्याशी शेअर केलं होतं मी दळण वगैरे बघा काढलेलं, आणि त्यावेळेस ही चक्की ना म्हणजे साफ करायची ठेवली होती मी, पूर्णपणे एकदम डीप क्लीन साफ नव्हती केलेली, फक्त वरचेवर साफ करून अशीच ठेवून दिली होती. आज म्हटलं वेळ आहे तर बसून बसून म्हटलं ही साफ करूया, कारण चक्की साफ करायला घेतलं की अर्धा पाऊण तास आहे ना आरामात जातो. म्हणजे एकदम डीप क्लीन करून ठेवली ना की महिन्याभरानंतर, महिना दीड महिन्यानंतर मी पुन्हा ते लावणार आहे, त्याच्यामुळे असे स्वच्छ करूनच ठेवून देते. तर ही बघा आता स्वच्छ करून घेतली चक्की, आणि त्याच्यानंतर इथे आता झाडलोट करायची बाकी होती. म्हणजे पडवीमध्ये सगळं ते पीठ वगैरे असतं ना जास्तीचं बघा असतं आतमध्ये अडकलं, ते सगळं पडलेलं होतं, ते इथे झाडून वगैरे घेतलं. तोपर्यंत कुणालच्या बाबांनी बाहेर जी झाडं आहेत ना त्यांना ते खत वगैरे घालायला की नाही त्यांनी सुरुवात केली होती. आणि त्या खतामध्ये चांगलं पाणी असतं ना आपलं क्लीनवालं पाणी, ते पण मिक्स करून मग ते खत त्यांना झाडांना घातलेलं आहे. पण ते तुम्ही ट्राय करून बघा, खूप असं फायदेशीर आहे आणि त्याच्यामुळेच तुमच्याशी ही गोष्ट ना मी शेअर केलेली आहे. आणि तुम्हाला मगासपासून मी संत्र संत्र म्हणाले तर संत्र्याचं नाही, मोसंबीचं झाड. आता तो शब्द कसा तोंडामध्ये बसलेला आहे ना, मागच्या व्हिडिओत बघा तुम्हाला दाखवलं की संत्रा नसून ते मोसंबीचं झाड आहे ना, तर त्याच झाडाला हे सगळं वेस्टेज घातलं होतं आणि त्याच्यामुळे ते खूप छान झालेलं आहे. तर इथे मी काम करत होती आणि तितक्यात मग गाड्यांचा आवाज आला. मी म्हटलं कोण आलं सकाळी सकाळी, बघितलं तर ते काम करायला ते काका आले होते. आणि मला ही गोष्ट माहिती नव्हतं की ते आज येणार आहेत म्हणून. तर कुणालच्या म्हणाले की नाही आलेले आहेत ते. आणि मग पटकन इथे मी आता चहा ठेवलेला आहे, कारण काम चालू करायच्या आधी त्यांना चहा नेऊन देते, म्हणजे कोरा चहा. आणि त्याच्यानंतर इथे वाघ्या शेरू यांचं बघा जेवण मी सकाळी उठून म्हणजे सहा वाजता उठल्यानंतर पहिला ह्यांचं गरम गरम भात आणि हे चिकनचं सूप आहे ना ते बनवून घेतलेलं आहे. कारण वाघ्या कसा आदल्या दिवशी रात्री जास्त जेवलेला नव्हता, फक्त थोडंसं दूधच प्यायला होता. रात्री उशिरा आला होता ना अकरा वाजता, त्याच्यामुळे. आणि मग इथे बघा आता त्यांचं जेवण थंड करत ठेवलं, एकीकडे ह्यांचा चहा पण नेऊन दिला.
सगळ्या आधी आत जाऊ दे.
हे बघा दोघं जण जेवतात.
हे बघशील इथे.
हां बघते मी जा.
आत घेऊन जातो.
ते काम चालू झालं ना आपलं, ते लाद्या उचल्या जात्या बघा. ते काका आलेत ना
नख पण उचलून ठेवा.
त्या बाहेर बघा, त्या लाद्या आहेत ना त्या वर टाकायच्या आहेत ना, त्यांना मदत लागेल म्हणून मग ते कुणाल आणि कुणालचे बाबा पण आता गेले. ते लोक आता चहा वगैरे पिऊन गेले आतमध्ये सगळेजण. त्यांना पहिला आधी खायला दिलं, उपाशी आहेत ना. हा तर उपाशी होता, काल दिवसभर आलेलाच नाही ना खायला, त्याच्यामुळे म्हटलं ह्यांना आधी खाऊ देत. मग चल पाठीमागं. हा कसा लंगडतोय पाय. चला चला पाठीमागं, चला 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 पाठीमागं चला. काय नाही करत तो, हा शेरूला घाबरतो वाघ्या आपला. चला तिकडे चला, चला इथे. त्यांना इथे पाठीमागे त्याचा बांधून ठेवते. पुढे बसले ना का खूप त्यांची नाटकं चालू असतात. हे ह्याला इथे ठेवले. जाम पिडलाने ओ, जाम पिडलाने. मला ना अक्षरशः कंटाळा आला आहे खरोखर. हे बघा किती जखमा वगैरे बघा चेहऱ्यावरती ह्याच्या वाघ्याच्या. मला ह्याची जास्त चिंता वाटते वाघ्याची. हा कमजोर आहे ना आपला, त्याच्यामुळे. आता ह्यांना इथेच बांधते. हे बघा इथे काय झालं जाड जाड, काय माहिती काय चावलं वाटतं. <laughs> तर फायनली बघा आपलं काम आता चालू झालेलं आहे. जास्त नाही, फक्त ते एकच दिवसाचं काम आहे ना त्यांचं बाकी आहे आणि आता ते करतायत. मला आज म्हणजे होऊन जाईल दुपारच्या, मला असं वाटतं की दुपारपर्यंत होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर मग पुढचं जे आपलं बांधकाम आहे ना अर्धवट राहिलेलं, ते मग स्टेप बाय स्टेप मग कसं चालू करायचं. पण झाले बघा सुरुवात झालेली आहे. त्यांची बघा हलचल सुरू झाली. आता मी नाश्ता बनवून घेते. म्हणजे आज असा विचार केला होता की पटपट सगळं घरातलं आवरूया आणि बागेतलं वगैरे करूया, पण राहिलं आज. कुणालच्या बाबा मगाशी गेले होते बागेतलं काम करायला, ते थोडंसं करून आलेले आहेत. पण आता म्हटलं इथे तर थोडंसं लक्ष घालावं लागेल असं म्हणून नाश्ता बनवते आणि मग जेवण. तर थोडंसं म्हटलं तुमच्याशी बांधकामाचं काम आहे ना शेअर करते. जास्त काय नव्हतं, मला असं वाटतं की काहीतरी दोन ते तीन तासाचंच काम होतं. तर ह्या लाद्या बघा आणलेल्या आहेत ना, म्हणजे तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल, घराच्या बाहेर बघा लाद्या उभ्या केलेल्या आहेत काळ्या रंगाच्या, कडप्पा कडप्पा म्हणतात. तर इथे बघा ह्या वरती लाद्या टाकायच्या होत्या, पण एक गोष्ट मात्र आहे की या लाद्या तर खूप जड होत्या आणि दोन तीन माणसाचं हे काम नव्हतं, त्याच्यामुळे कुणाल आणि कुणालचे बाबा आहेत ना ते पण गेले होते त्यांना मदत करायला. जवळजवळ एक तास गेला त्या लाद्या चढवायला. त्याच्यानंतर मी काय केलं, माझ्या घरातलं जे काम आहे ना ते करून घेतलं, म्हणजे ह्यांना सगळ्यांना नाश्ता दिला, जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर मला शेव बनवायची होती. आज म्हटलं रेसिपी वगैरे काहीच शूट नको करायला, कारण इतकं काम होतं ना त्याच्यामुळे फारसं असं काही शूट नाही केलं. सगळं झाल्यानंतर तुम्हाला बघा दाखवले शेव झालेली. म्हणजे दुपारच्या वेळेसच फराळाचं करून घेतलं. आणि मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं की यावर्षी फराळ मी let का करते, तरी पण एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की ताई दिवाळी होऊन गेली आणि आत्ता तुम्ही फराळ करताय. <laughs> तर माझी की नाही तब्येत ठीक नव्हती, दिवाळीमध्ये मी खूप आजारी होती. इतकंच होतं की मी कोणाला सांगितलेलं नव्हतं, त्याच्यामुळे फारसं असं काय मी काम केलेलं म्हणजे फराळाचं काही केलेलंच नाही, फक्त साफसफाई तेवढी केली होती. पण आत्ता थोडंसं म्हटलं बरं वाटतंय. आणि अजून कशी दिवाळी बघा आहे, अजून मोठी दिवाळी पण बाकी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चालून जाईल उशिरा केला तरी पण. नाटक नाही करायचं. तर बू झालाय ना, हे बघा किती लागलाय त्याला, बघा तुम्हाला जवळून दाखवते. आता हे औषध आहे आपल्याकडे स्प्रे करायचं आणि त्याला म्हटलं ना की औषध लावायचं की लगेच ना पळतो. लावू औषध, लावू शेरू, हे बघ औषध लावूया. त्याला घरात जायचंय, घरामध्ये लादी पुसले ना तर ओली आहे. इथे पण बघा आता पुसून घेतलं, ते बघा अजून ओलं आहे इकडे. आणि हा बघा हा बारका बघा खाटाच्या खालीच आहे सकाळपासून, अजिबात बाहेर आलेला नाही, फक्त जेवायला फक्त बाहेर आला होता. आणि आता मी खाऊ दिला होता ना तो तरी खाल्ला नाही. काय कुठं जायचंय? तर औषध लावूया आपण, चल ये शेरूला औषध लावते. नको औषधाला घाबरतो. तेव्हा दोन ठिकाणी त्या मोठ्या मोठ्या जखमा झालेल्या आहेत, पण त्या जखमा कशा म्हणजे बऱ्या व्हायला आल्या जातात. काय झालं? कुठं जायचं? कुठं जायचं? घरात जायचं? हा बघा दुसरा पण बाहेर आला. एवढे हे दोघं जण लबाड आहेत ना, हे दिसतात तेवढे शरीफ नाही आहेत, जाम लबाड आहेत दोघं जण, जाम लबाड आहेत. आता त्यांनी आज भरपूर असा, हां बोलतोय बघ कसा, आज भरपूर असा आराम करून घेतलाय ना. हां म्हणजे आता उद्या बाहेर जाऊन मारामाऱ्या करायला त्यांना ताकद भरपूर आलेली आहे आज. आज एकदम एनर्जी लो होती ना दोघांची. तर बघा आता जरा पाय त्याचा बघा बरा झालाय. सकाळी खूप लंगड होता पाय, आज पुरा दिवसभर आराम केलेला आहे ना, त्याचे पाय आता झालाय बरा आपोआप आराम केल्यानंतर. काय बोलतोय हा? घरी जायचंय? घरात जायचंय? कुठे? बाबाला बोलू? बाबाला बोलू?
तुला ब्लिचिंग पावडर आणूया उद्याला. तर ते बघा वाघ्या शेरू आता गेले बाहेर सुसू करायला. संध्याकाळचा टायमिंग झाले, वाजले सहा, सहा सव्वा सहा झाले आणि सहा वाजताच पूर्ण बघा अंधार होऊन जातो. मी आता बराच वेळ झाला इथे मागच्या पडवीमध्ये बसलेली आहे. घराचं सगळं काम आटपून गेलं. आज पुरा दिवस माझा कामामध्ये गेलेला आहे आणि फायनली झालं आहे, फराळ झालेला आहे करून. तीनच वस्तू केल्या आहेत, तीन दिवस गेले तीन वस्तू करायला, पण झालं आहे बघा. आणि आता मी कुकर लावला आहे, मला आता जायचं आहे तरळ्यामध्ये. म्हणजे मी एकटी नाही जाणार आहे, कुणालचे बाबा आणि मी आम्ही दोघंजणं जाणार आहोत. आपलं जे बांधकाम बघा आता झालं आहे ना, ते थोडंसं काम होतं ते झालं ना पूर्ण करून, तर त्या काकांचे द्यायचे बाकी आहेत पैसे, तर तेच म्हटलं जाते जरा तरळ्यामध्ये आणि मग देऊन टाकणार मग असं. तर येईपर्यंत उशीर नको व्हायला, त्याच्यामुळे मी आता कुकर वगैरे लावून घेतला, म्हणजे अर्धं जेवण करून घेते आणि बाकीचं आल्यानंतर करणार. म्हणजे भाजी वगैरे आहे, दुपारीच मी भाजी वगैरे जास्त करून ठेवली होती, कारण मला माहिती होतं आज जायचं आहे मार्केटमध्ये म्हणून. तर अशा आवरावर करते आणि मगच बाजारात जाते, कारण येईपर्यंत ना बराच वेळ जातो, एक दीड तास आरामात जातो, दीड काय दोन तास पण जातात. त्याच्यामुळे सगळं जरा आवरून गेलं ना की बरं पडतं मग. तर चला मग ताईनं, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. आज काय फारसं असं काही शेअर करता नाही आलं, कारण ना खूप आज माझा दिवस आहे ना पुरा बिझी होता, इतकी माझी धावपळ झालेली आहे, त्याच्यामुळे जास्त मी शूटिंग असं काही केलं नाही. थोडंसं शूटिंग ना मी साईडला केलं, कारण सगळ्याच गोष्टी नाही जमत, म्हणजे घरातलं काम करायचं की शूटिंग करायचं असं सगळं होतं. त्याच्यामुळे कधी कधी काय करते मग थोडंसं शूटिंगचं साईडला करून टाकते, कारण खूप कामाचा लोड होऊन जातो मग त्याच्यामुळे. आता उद्याला ना ही पडवी साफ करायची, म्हणजे आजच करायचं होतं पण आज नाही वेळ मिळाला. पाऊस आज दिवसभर पाऊस पडतोय, इतका कंटाळा आला नाही ह्या पावसाने, दिवसभर पाऊस चालू आहे. आता पण मगाशी पडून गेला, चिरचिर सगळं बाहेर ओलं ओलं चिपचिप चिपचिप सगळं झालेलं आहे. त्याच्यामुळे ही पडवी साफ करायची ना मग आम्ही केलीच नाही. मग हे सगळं म्हटलं जरा व्यवस्थित करून घ्या सगळं, बघू आता उद्या सकाळी करायचा विचार आहे. तर चला मग ताईंनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.